नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला जे आहे माझी लाडकी बहीण योजनेमधील जे ॲप आहे ते आता उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि मोबाईलवरती फॉर्म भरण्यासाठी इथे उपलब्ध आहेत, परंतु अद्याप ती ॲप बरोबर चालत नाही आहे. जेव्हा चालेल तेव्हा चालेल, परंतु मित्रांनो ज्या ज्यांना कोणाला फॉर्म भरायचे असतील तर ते स्वतः मोबाईलसाठी ऑप्शन दिलेलं आहे, परंतु भरपूर जणांना हे फॉर्म भरता येत नाही आहे, फॉर्म चुकायची भीती वाटते. आणि मित्रांनो, हे पण खरं आहे की हे फॉर्म चुकू दिल्यानंतर परत आपल्याला त्यामध्ये दुरुस्त करता येतील नाही करता येतील, त्याकरता आपल्याला इन्फॉर्मेशन असेल तर तेव्हाच आपण तो फॉर्म भरा, अथवा ज्यांना कोणाला यामधील इन्फॉर्मेशन असेल त्यांच्याकडून हा फॉर्म भरून घ्या मित्रांनो. आणि आता जे आहे आपले सरकार सेवा केंद्रावर पण हे उपलब्ध होणार आहे साईट, आणि आता सध्या पण भरू शकतात आपले सरकार सेवा केंद्र आणि सी एस सी वर आपण फॉर्म भरू शकता. आणि मित्रांनो, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ते डॉक्युमेंट स्कॅन करावं लागतं, त्यासाठी भरपूर अशी अडचण येते मोबाईलवर फॉर्म भरण्यासाठी. आता आपल्या लॅपटॉपवरच फॉर्म कसा भरायचा ते पण तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर मित्रांनो पहा, तुमच्या पुढेच लाईव्ह दाखवतो आणि नंतर तुम्हाला हे मी कसं प्रकारे केलं ते पण तुम्हाला सांगतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो बघू शकता लॅपटॉपच्या स्क्रीनवरती मी आलेलो आहे आणि इथं जे आहे माझ्या मोबाईलमध्ये जेवढे ॲप्लिकेशन आहेत तेवढे ॲप्लिकेशनमध्ये यामध्ये ओपन केलेले आहे. तर इथं जे आहे आपली नारी शक्ती जे नारी दूत ॲप्लिकेशन आहे त्यावर क्लिक करून मी ओपन करतो. तो पहा ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे आणि इथं पहा जे आहे मोबाईलवरती दाखवतं तशा प्रकारे इथं दाखवण्यात येत आहे. मित्रांनो, मोबाईलवर चालवण्याचा आणि इथं चालवण्याचा जे आहे काय फरक आहे, तर यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट स्कॅन करू शकता आपण आपल्या प्रिंटरमधून आणि इथूनच आपल्याला अपलोड करू शकता. मोबाईलमध्ये डॉक्युमेंट स्कॅन करणं, फाईल बनवणं अवघड जातं आणि इतर इतरांचे फॉर्म भरायचे म्हणले तर अवघड जातं. तर आपल्या लॅपटॉपवरून जर आपण केलं तर आपल्याला फाईल बनवणे अगदी सोपं आहे. इथं जसं मोबाईलमध्ये भरतो तसंच फॉर्म आपल्याला इथं भरायचा आहे. लॅपटॉपवर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला खूप सोप्या पद्धतीने इथं फॉर्म भरू शकता. मोबाईलमध्ये थोडा अवघड जात आहे, परंतु यामध्ये वेबसाईट लोड घेत नाहीये. आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जर तुमच्या लॅपटॉपवरती हे जे नारी शक्ती जे ॲप आहे ते तुम्हाला चालवून फॉर्म भरायचे असतील आणि सोपी पद्धत जर वापरायची असेल तर तुम्हाला तुमच्या लॅपटॉपवरती तुमच्या मोबाईलचे सर्व ॲप्लिकेशन कसं घ्यायचं त्याबद्दल व्हिडिओ बनवायला पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ होऊन जाईल मित्रांनो, किंवा जास्त पण होऊन जाईल. त्याकरता मी दुसरा व्हिडिओ लगेच बनवेल. जर कमेंट या कमेंट बॉक्समध्ये जर दहा ते वीस कमेंट आल्या व्हिडिओ बनवा की आम्हाला लॅपटॉपवरती कसं ॲप चालवायची आहे, त्या तशा कमेंट आल्यानंतर मी लगेच व्हिडिओ बनवेल आणि आपल्या चॅनलवर लगेच उपलब्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर लॅपटॉपवर फॉर्म भरायचे असतील अगदी सोप्या पद्धतीने तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.